सध्या जमाना आहे तो social मीडियाचा, त्यात देखील whatsapp आणि फेसबुक आघाडीवर आहेत. पुण्यातील talk beej प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा CEO Pankaj Salunke या तरुणानं फेसबुक व्हॉट्सॲपला तोड देणारा talk beej हे messaging ॲप तयार केलंय. केवळ 2 आठवड्यामध्ये तब्बल 10,000 युजर्सनी हे ॲप डाउनलोड केलंय. पंकज साळुंखेच्या रूपानं भारताला talk beej सारखं मेक इन इंडिया ॲप देणारा मार्क झुकेरबर्ग मिळालाय. पाहूयात हे talk beej म्हणजे आहे तरी काय.
pankaj salunke पुण्याचा मार्क झकरबर्ग म्हणून आता नावारूपाला येतोय. पंकजनं तयार केलेलं talk beej हे ॲप तरुणाईत लोकप्रिय ठरतंय. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून पुढे येत पंकजनं हे ॲप तयार केलंय आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत pankaj salunke आणि talk beej प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक यांनी या ॲपची माहिती सर्वांना दिली आहे.
माझं नाव pankaj salunke आहे. मी Tokbiz नावाचं एक ॲप्लिकेशन बनवलेलं आहे. Tokbiz हा first Indian social media apps आहे, की जे भारतातलं सगळ्यात पहिलं ॲप्स आहे. कारण की पूर्ण भारतामध्ये असं कुठलेही social media ॲप्स नाही आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला मल्टी फंक्शन यूज करता येतील, ज्यात तुम्हाला chat करता येतं, पोस्टसुद्धा करता येतं, job बघता येतात आणि bysell करता येतात. असं 4 ॲप्लिकेशन्स मिळून एक ॲप्लिकेशन आहे Tokbiz. तर आता आपण त्या फीचरबद्दल बोलूया टॉकबीजमधल्या. टॉकबीजमध्ये बेसिकली सगळ्यात पहिलं फीचर्स आहे DP. प्रत्येकाला आजकाल आवड आहे सेल्फी काढायची आणि मग तो DP upload करायचा, कारण आपण आजकाल बघतो की लोकांना ते प्रचंड वेळ आहे. ह्यासाठी टॉकबीजमध्ये आपण काय केलं, ॲडव्हान्स फीचर्स टाकले की ॲट ए टाईम तुम्ही कितीही फोटो शेड्यूल करून DPमध्ये ठेवू शकता. ते ऑटोमॅटिक त्या टायमाला चेंज होतात, म्हणजे तुम्हाला दररोज DP change करायची गरज नाही. सेकंड, तेच कंडिशन आपण स्टेटसमध्ये सुद्धा टाकलेली आहे. chat फोरमला आपण स्टेटस ठेवतो की गुड मॉर्निंग किंवा मॉर्निंग टाईम किंवा आपल्याला जे वाटतं ते ठेवून देतो आपण, त्यालासुद्धा शेड्युलिंग करून ठेवलेलं आहे. ॲट ए टाईम तुम्ही कितीही स्टेटस अपलोड करून शेड्यूल करून ठेवू शकता. सेकंड फंक्शन आलं सेव्ह फोल्डर. म्हणजे काय, मी तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे किंवा तुमचा फ्रेंड तुमच्यासाठी किती इम्पॉर्टंट, त्याचा कुठला मेसेज तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही तो मेसेज पर्टिक्युलर त्या मित्राच्या नावासकट सेव्ह करू शकता. हे आहे आपलं सेकंड फंक्शन. तिसरं फंक्शन आहे आपल्याकडचं मेसेज लिस्निंग. मेसेज लिस्निंग म्हणजे काय, की बऱ्याच वेळा चॅटवरती आपल्याला खूप मेसेज येतात, आपण ते वाचतो बेसिकली याच्यामध्ये, पण टॉकबीजने तुम्हाला ते ऐकण्याची फॅसिलिटी आहे. त्याला एक खाली बटन आहे साऊंडचं, ते तुम्ही क्लिक करा, तो मेसेज तुम्ही कानाने ऐकू शकता. त्याच्यात 3 लँग्वेज आहेत, मराठी, हिंदी आणि इंग्लिश. त्यानंतर चौथं फंक्शन आलं शेड्युलिंग. शेड्युलिंग म्हणजे काय, की उद्या समजा तुमचा वाढदिवस आहे तर रात्री 12 वाजे तुम्हाला जागत बसावं लागतं फ्रेंड्सला, आईवडिलांना, म्हणजे सगळ्यांनाच. तर ह्याच्यात तुम्हाला ती फॅसिलिटी दिलेली आहे, तुम्ही रात्री 12चा मेसेज आत्ता शेड्यूल करून ठेवा. त्याच्यामध्ये तुम्ही image, audio, video, JPG, Word, Excel, PowerPoint कुठलीही फाईल शेड्यूल करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला ती फॉरवर्ड होते.
हा पॉईंट, शेड्युलिंग पॉईंट हा तुम्हाला बाकी अनेक ठिकाणी उपयोग देतो. बेसिकली एखादी कंपनी आहे, खूप सारे एम्प्लॉईज असतात, कारण ह्याच्यामध्ये ग्रुप फॅसिलिटीसुद्धा आहे. पहिलं आपण शेड्युलिंग बोलूया. हेच मेसेज तुम्ही तुमचा ग्रुप आहे तर त्यात तुम्ही ते शेड्यूल करून ठेवू शकता की उद्या तुमच्या एम्प्लॉईला तुम्हाला काय पाठवायचं, तुम्हाला आत्ता वेळ आत्ता शेड्यूल करून ठेवा. ॲज अ म्हणजे ते तुम्हाला रिमाइंडर करतं आणि समोरच्यालाही तो ऑटोमॅटिक मेसेज जातो. तुम्हाला त्यावेळेला बघायची गरज लागत नाही. तुम्ही फक्त टाईम शेड्यूल फिक्स करा, तुम्हाला जे पाठवायचे वर्ड, एक्सेल, पॉवर पॉईंट, जे काही टेक्स्ट फक्त शेड्यूल करून ठेवा. हे झालं आपलं chat फंक्शनमध्ये.
पूर्वी हे ॲप लॉन्च केलं. गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल स्टोअरवरून तब्बल 10,000 युजर्सनं हे ॲप डाउनलोड करून त्याचा वापर सुरू केला. फेसबुक आणि व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आणि लिंक्डइनवर असलेल्या सर्व फॅसिलिटीज या एकाच ॲपवर आहेत. यात आपण 1000 लोकांचा ग्रुप बनवू शकतो. आपणास आलेला मेसेज ऐकता देखील येतो. जॉब्स, news, entertainment बरोबरच आपले DP status शेड्यूलचीही यात सुविधा देण्यात आली आहे. आपण आपला मेसेज शेड्यूल करून पाहिजे त्यावेळी आणि त्या तारखेला पाठवू शकतो.
आणि chat मध्ये आणखी एक फंक्शन आहे, त्याच्यामध्ये ऑफलाईन मेसेज. जर तुमचं नेट बंद आहे, मी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही माझं नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. म्हणजे रिसीव्ह ऑन ऑफचं एक बटन आहे, त्याच्यामध्ये ऑन करून ठेवा. जरी तुमचं नेट बंद असेल तरी माझा मेसेज तुम्हाला मिळणार. म्हणजे प्रत्येक वेळा तुम्हाला नेट असावंच माझ्या मेसेजसाठी असं काही नाही. जेव्हा तुम्ही ऑनलाईन येता तेव्हा तुम्हाला तो मेसेज ऑनलाईनसुद्धा येतो आणि जेव्हा ऑनलाईन नसता तेव्हा तो ऑफलाईनसुद्धा मिळतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आहे की ग्रुप्समध्ये आपण काय केलेलं आहे की एका ग्रुपमध्ये 1000चं लिमिटेशन ठेवलेलं आहे, म्हणजे 1000 ग्रुप मेंबर तुम्ही ॲड ऑन करू शकता. ग्रुपमध्ये दोन प्रकारच्या फॅसिलिटी आहेत. ग्रुपमध्ये तुम्हाला ऑफलाईन मेसेजसुद्धा आहे, सेकंड ब्लॉक ग्रुप म्हणून एक ऑप्शन आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की बरेचसे ग्रुपमध्ये मेसेज येतात आणि आपल्याला ते नकोसे वाटतात, आपण आपल्याला त्यांना एक्झिट पण व्हायचं नसतं. मग अशा वेळेला तुम्ही तिथे ब्लॉक ग्रुपचं बटन आहे, त्या ब्लॉक ग्रुपवर तुम्ही क्लिक करा. तेवढ्या वेळासाठी जोपर्यंत तुम्ही त्याला अनलॉक करत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलाही मेसेज मिळणार नाही. ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे. तुमची कंपनी 50 लोक आहेत, तुमच्याकडे 500 लोक आहेत, 5000 लोक आहेत, 1000 लोकांचं आपले लिमिट आहे. जर त्यातलं 2, 4, 10, 20 लोक ऑफलाईन असतील किंवा तुमचे स्कूल आहे, हजारो स्कूल, कॉलेज किंवा छोट्या मोठ्या कंपनीज एम्प्लॉयला messaging करत असतात, अशा वेळेला त्यांचं नेट बंद असेल युजरचं तरी काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही त्यांना सांगायचं की नोटिफिकेशन ऑन ठेवा हा स्पेसिफिक ग्रुपचं, तेवढाच मेसेज तुम्हाला मिळतो. हे झालं ग्रुप फॅसिलिटी. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पोस्टिंग फॅसिलिटी आहे. त्याच्या ॲडव्हान्स काय आहे, तर त्याच्या ॲडव्हान्स हे आहे की अदर social मीडियामध्ये किंवा बाकीच्या chat फंक्शनमध्ये तुम्हाला फक्त तुमचे कॉन्टॅक्ट नंबरमधलेच लोकांना कॉन्टॅक्ट करता येतात. ह्याच्यामध्ये अख्खा टॉकबीजच्या नंबरला पण ह्याच्यात प्रायव्हसी आहे. ह्याच्यात काय आहे की त्या फ्रेंडला तुम्ही जेव्हा रिक्वेस्ट पाठवता अननोन पर्सनला, त्यांनी जर ती एक्सेप्ट केली तरच तुम्ही त्याचं प्रोफाईल पाहू शकता किंवा त्याच्यावर chat करू शकता. ही फॅसिलिटी त्यात आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये bysell. Bysell हा प्रकार आता मी नेक्स्ट मंथला लॉन्च करतोय, bysell आणि job. बाय सेलमध्ये मी काय केलं, युजरला टोटल हे ॲप्लिकेशन फ्री आहे, हे आता प्ले स्टोअरला लाईव्ह आहे.
युजरला फ्री त्याच्यामध्ये काय आहे टॉकबीजमध्ये, तर की युजरला कुठलाही चार्ज नाही. उद्या तुम्हाला एखादा हँडसेट, मोबाईल, गाडी, वॉटर काही विकायचं असेल तर तुम्ही ते विकू शकता फ्री ऑफ कॉस्ट. चॅटला ऑनलाईन होतं. हे त्यातले फंक्शन्स आहेत.
भारतातील सर्वप्रथम हे ॲप असून लवकरच जगभरात ते जाणार आहे. दिवसेंदिवस या ॲपला नेट सॅव्ही लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असून मेक इन इंडिया कन्सेप्टवर आधारित या स्वदेशी ॲपचा वापर सर्वांनी करावा असा आग्रह हे ॲप डाउनलोड करणारे धरू लागल्यात. प्रतिनिधी Suraj Kamble, bureau report, Pune metro, Pune.